मित्रांनो, चैत्र पौर्णिमेला संध्याकाळी फक्त 21 वेळेस बोला हा मंत्र. जे तुमच्या मनात असेल ते तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, चैत्र पौर्णिमा चैत्र महिन्याचा सगळ्यात मोठा दिवस असतो आणि यावर्षी ही चैत्र पौर्णिमा 12 एप्रिल शनिवारच्या दिवशी आलेली आहे आणि याच दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे, हनुमानाची जयंती जन्मदिवस सुद्धा आहे आणि त्यासोबतच चैत्र पौर्णिमा आहे. तर या दिवशी तुम्हाला फक्त तुमच्या देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस 6:30-7 वाजेच्या दरम्यान मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने फक्त 21 वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा मंत्र जप करू शकतात. फक्त विश्वास ठेवावा, श्रद्धा ठेवावी. जर हा मंत्र जप केला तर आपल्या मनात जे आहे ते नक्की पूर्ण होतं. फक्त मंत्र जप करण्याआधी हात जोडून मातेला, लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची. तुमची जी इच्छा असेल ती बोलायची, काही प्रार्थना असेल ती प्रार्थना बोलायची, काही मागणं असेल तर मागणं मागायचं आणि मग हा मंत्र जप हळुवार, सावकाश, कोणतीही घाई न करता तुम्हाला जपायचा आहे. हा मंत्र महालक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम. मित्रांनो, खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे वाचूनच तुम्ही मंत्रजप करायचा आहे. उद्या 12 तारखेला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस हा मंत्रजप करायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.